काढ माती, चल लवकर. थांब थांब, आता मी काढतो. काय करतोय सांग मला.
आपण उकरतोय.
उकरून काय करतोय आपण?
झाड लावतोय.
झाड लावतोय का नाही आपण? तुला आवडतं झाड लावायला?
आवडतं.
अजून तुला काय आवडतं?
टिकव.
आणि?
खोडं.
आणि?
आणि
तुला रानातलं काम करायला आवडतं?
आवडतं.
काय काय आवडतं तुला? गाई, म्हैस, शेळी, कोंबडी आवडते?
आवडते.
आणि?
आणि ती.
पुढं बघून सांग, पुढं बघून सांग, तुला काय काय आवडतं?
ती अ अ शी.
तू शर्टातली दूध पण पाजत होतास का नाही?
होय.
हं?
हो.
तुला आवडतं?
तसलं आवडतं.
हा, तू शाळेत जाणार?
जाणार.
अभ्यास करणार?
अभ्यास करणार.
हा. हा, थांबा. बाजूला सरा की, बाजूला सरा तुम्ही. बाजूला सरा तुम्ही. असं का तिथं काय बघू नको. बोलू, तू काय बघू नको.
याहू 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 बोलत होतो काका.
हम्म?
याहू.
थांबा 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 की बाजू बाजू सर.
शिकू कुठं?
हा, इथं उकरायचं, इथं उकरायचं. इथं मी खड्डा काढून दिलाय का नाही, इथं उकरायचं.
कुठे?
हा.
कुठं?
हा, इथं इथं.
कुठे?
ही दिस ना तुला? ही दिस नाही तुला? इथं ही चष्मा घालून ये. हा, तू कर. थांबा थांबा थांबा.
तसं मग.
आपल्याला जाळीपासून थांबा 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 की, थांबा, सोडा.
असं.
योग्य.
युप.
थांब, उकरतो मी. थांब थांब, मी उकरतो, तू माती ओढ हा. थांब. मी उकरणार आणि तू माती वाढायची. आपण काय करतोय आता इथं?
कुठे?
उकरून काय करणार आहे आपण इथं?
न्यू करणार.
नाही, उकरून इथं आपण खड्डा काढून काय करणार आहे?
लावणार.
काय लावणार आहे?
जा.
झाड लावणार आहे का नाही? कशाचं झाड लावणार आहे आपण?
सरस.
बकुळीचं. कशाचं?
बुकुळसे.
कशाचं झाड लावणार आहे आपण?
बुकुळसे.
बकुळीचं झाड लावल्यावर काय होईल? झाड लावल्यावर काय होईल?
बडहून.
झाड लावल्यावर मोठं होणार का नाही झाड?
बसून.
झाड मोठं लावल्यावर झाडाला फळ लागणार का नाही?
होय.
हा, वडा वडा वडा, हा वडा वडा. मित्रांनो, खरं तर ही आजची आपली पुढची जी पिढी आहे, ह्या पिढीला आत्तापासूनच ह्या वयामध्ये झाडांचं महत्त्व, निसर्गाचं महत्त्व, पर्यावरणाचं महत्त्व समजलं पाहिजे. त्यामुळे ज्या काही आपण आपल्या शेतामध्ये ॲक्टिव्हिटीज करत राहू, त्या ॲक्टिव्हिटी करत असताना ही लहान मुलं आपल्यासोबत असणं फार गरजेचं आहे. एक मनोरंजन पण होतं आणि यांच्यावर एक चांगल्या संस्कारांचा पण धडा ह्यांच्या कानी पडतो, यासाठी तो फार गरजेचा आहे. हा माझा पुतण्या आहे, प्रचंड शेतीची आवड आहे. अगदी शेळ्यांचा चारा कुट्टी करून आणण्यापासून जी फार्ममध्ये घालण्यापर्यंत दिवसभर हा माझी पाठ सोडत नाही अजिबात. प्रचंड आवड आहे. ही पिढी आत्ताच निसर्गामध्ये आणि पर्यावरणामध्ये रमली पाहिजे, ना की मोबाईलच्या स्क्रीनवरती. त्यामुळे ऊन ताण बघायची नाही, सरळ रानात दांडलून आणायची असले. काढा माती. हा, उकर उकर, काढ माती, काढ माती, चल लवकर. थांब थांब, आता मी काढतो व्हायचा. ह्यात बसेल का झाड?
बसल बसल.
हं?
बसल.
बसेल का झाड आपलं? हं?
बसल.
बसेल का झाड? बसतंय का अजून खोल काढूया व्हायचं?
काढूया.
खोल काढूया व्हायचं.
काढूया. कुठं घाण?
काढ.
घाण आहे.
काढ माती आता, चल काढा माती, माती काढा.
कट कट पटापट.
चला पटापट काढा.
डोळे घाण काढून.
काढा लवकर माती काढा, चला.
डोळे
काढा माती, डोळ्याला पाणी लावा, चला काढा लवकर.
डोळ्याचे पाणी घ्या काका. अ, अ, अ. डोळ्याचे पाणी घ्या, डोळ्याचे पाणी घ्या, डोळ्याचे पाणी घ्या.
आता आपण या लेंडी टाकूया खाली. ते लेंडी टाकल्यावर काय होईल, झाडाला खत भेटेल का नाही? ती लेंडीची पावडर टाकूया आपण. हा. थोडी बाजूला सर जरा, बाजूला सर, बाजूला सर जरा, बाजूला सर की, बाजूला सर जरा. लेंडीची आपण वाईज पावडर टाकू. आणि आता आपण यात झाड लावूया. ये इकडे धर, धर पिशवी फाडायची आपण अशी व्यवस्थित हं, झाड धर. इथं असं उभा राहा, इथं उभं राहा की असं, इथं असं उभा. इकडे बघ, तिकडे दिसलं पाहिजे, तू दिसलं पाहिजे झाड लावतोयस ती महाराष्ट्राला. इकडे बघ. हा, तिकडे सांग म्हणा, मी तर झाड लावलं म्हणा, तुम्ही कवा लावताय बा?
मी तर झाड लावलं, मी तर झाड लावलं.
तुम्ही कवा लावताय म्हणा,
तुम्ही कधी लावता?
मोठ्यानं बोल.
तुम्ही कधी लावताय?
हा, लवकर लावा म्हणावं झाड.
लवकर लावा.
हा, उठ, उभा राहा, उभा राहा, उभा राहा की, उभा राहा की, उठ की, उभा राहा.
काय?
तुला का लय दमी होतेस बरं का मला.
काय नाही.
नाही दमवत का? मी दमवतो तुला, मी दमवतो का नाही तुला? तू दमवत नाहीस मला. चल उठ, उभा राहा, धर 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 धर. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, फोटो घ्या लवकर म्हणा.
चलो आपण.
हा, आता माती वाढायची, माती वाढा, वाढा, चला वाढा माती.
मस्त मग उडूया खोड्यानं माझ्या मातीला उडूया.
हा, आता हे राहिलेलं पण हे टाकूया. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या 2025 सालचं आपल्या अभूतपूर्व शेळीपालन आणि कुक्कुटपालन फार्मवरचं पहिलं झाड आपण आपल्या पुतण्याच्या हाताने लावलेलं आहे. हे बकुळीचं झाड आहे मित्रांनो. सावलीसाठी याचा प्रचंड उपयोग आहे. डेरेदार वृक्ष बनतं, जंगली झाड आहे. याचा पाला पण शेळ्या अतिशय आवडीने खातील. त्याच धोरणानं आपण हे झाड लावलेलं आहे, जेणेकरून सावली पण भेटेल आणि आपल्या प्राण्यांना याचा पाला पण भेटेल. बारमाही सावली आहे मित्रांनो याची, याची पानगळ होत नाही.
पाणी
तर हे आज आपण झाड लावलेलं आहे. पाहूया याचा अपडेट आपल्याला कशा प्रकारे भेटतंय, कशा प्रकारे याची
पप्पा काका पाणी तुया, हजा पाणी, हजा पाणी तुया.
वाढ भेटते. हा, पाणी घाला. हा, पाणी घ्या, पाणी आणा.
हा,
इथं बाळा पाणी घालायचं.
कुठं?
इथं झाड लावलंय का ना? झाड लावलंय कुठं आपण?
हा, खड्डे.
हा
आणू का पाणी? कुठं?
हा, बस झालं, बस झालं पाणी. आता माझ्या हातावर आता पाणी, हात धुवा माझं.
येतो पाणी घेऊन.
हा, पाणी घेऊन या, माझा हात धुवा.
हा,
हा, बस बस.
आणू का?